श्री स्वामी स्तवन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री Akkalkot निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कंठाटोपीशमाला दंडकमंडलूदर कट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आदि नमो श्री सद्गुरुनाथा भक्तवत्सल कृपावंता तुझ वाचून या जगी त्राता अन्याता नशेची. अवतार घेतला समर्थ नाम शोभे कृपावंत पाप जाळून या सत्य भार उतरिला जगतीचा. मूळ स्वरूप निर्गुण निराकार नित्य ध्यान आवडीत लीला करुणी जाण तारिले जना कौतुके. कोण करील तुझी स्तुती शेषशनला निश्चिती तेथे मानोबा पुढे किती अल्पमती निर्धारे. जय जयाजी गुरुनाथा भक्तवत्सल समर्था तुझ वाचून अन्यत्राता मज आता नशेची. जय जयाजी गुरुराया जय जयाजी करुणालया भक्ता दावुनिया पाया भवभया निवारिले. जय जयाजी अनंतरूपा जय जयाजी आदिरूपा चुकवा चुकवा जन्मखेपा मार्ग सोपा दावुनिया. जय जयाजी त्रिगुणा जय जयाजी अवतार सगुणा पूर्वावया मनकामना जनिवनी फिरियेला. जय जयाजी दिगंबरा जय जयाजी सर्वेश्वरा मज सांभाळा लेकरा तुझ विना आसरा नाही नाही. जय जयाजी समर्था स्वामी राया कृपावंता तुझ विना म्हात्राता नाही नाही जगत्रयी. जय जयाजी यतिरूपा जय जयाजी अगणित स्वरूपा निर्गुण सगुण रूपा सच्चिदानंद जगद्गुरु. जय जयाजी त्रिगुणरहिता जय जयाजी त्रिदोषहारका जय जयाजी ब्रह्मांड नायका निजभक्त सखा स्वामी राया. जय जयाजी आनंद विलासा जय जयाजी पापतमनाशा जय जयाजी अवधूत वेशा भोभयपाश निवारका. जय जयाजी निजभक्त पालका जय जयाजी विश्वव्यापका निजदासासी सखा कलियुगी देखा तू एक. जय जयाजी विराट स्वरूपा जय जयाजी आदिरूप रूपा जय जयाजी विश्वव्यापी व्यापका माय बापा गुरुराया. आता न करी निष्ठुर चित्ता माय जाणे बालकाची व्यथा तुझ वाचून अन्य सर्वथा माय तुझी न जाणो. तुची माता सर्वेश्वरू जगतारक जगद्गुरु नको नको अव्हेरू लेकरू दिना उदारू तू एक.
आनंद म्हणे तरी आता स्वामी रायाजी समर्था, भक्तवत्सला कृपावंता, वाचिता जगव्यथा चुकवावी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.